नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या fill marathi चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण होमगार्ड भरतीच्या सविस्तर माहितीबद्दलचा हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. कारण मित्रांनो, खूप जणांची कमेंट होती की मित्रांनो होमगार्ड भरती नेमकी काय असते आणि यामध्ये मित्रांनो कोणकोणती प्रोसेसही होत असते. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर होमगार्ड भरतीचे नाव नोंदणी केलेली असेल आणि तुम्हाला आता ते बोलवण्यात आलेलं असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आहे त्याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याकडे हा GR आहे जो की मित्रांनो जळगाव जिल्हा होमगार्ड नोंदणी संबंधीचा आहे. यामध्ये मित्रांनो काही महत्त्वाचे पॉईंट यांनी दिलेले आहेत, ते वाचणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, पहिला पॉईंट आहे होमगार्डचा सदस्यत्व. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकतात यांनी ही माहिती जी सांगितली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण मित्रांनो होमगार्डची जी भरती आहे ती भरती प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला फक्त 3 वर्षासाठी घेतले जाते असं यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो तुमची जर कामगिरी चांगली असेल तर अजून पुढे 3 वर्षासाठी तुमची जी नावनोंदणी आहे ती होत असते. आणि असे मित्रांनो तुम्हाला वयाच्या 58 वर्षापर्यंत हे काम करता येत असते. त्यानंतर मित्रांनो होमगार्डचे काही कर्तव्य आहेत, ते कर्तव्यसुद्धा यांनी दिलेले आहेत, जसे की पोलीस बंदोबस्त, त्यानंतर मित्रांनो आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन, विमोचन, पूर्वविमोचन, रोगराई, महामारी काळात, संप काळात असे मित्रांनो विविध कर्तव्य त्यांचे असतात. त्यानंतर मित्रांनो होमगार्डना काही देयभत्तेसुद्धा असतात, जसं की मित्रांनो ते बंदोबस्त ठिकाणी जर गेले तर त्यांना प्रतिदिन 570 रुपये हे मिळत असतात, जो की मित्रांनो कर्तव्य भत्ता असतो. त्यानंतर मित्रांनो 100 रुपये उपहार भत्ता त्यांना दिला जातो. तसेच प्रशिक्षण काळात 35 रुपये खिसा भत्ता व आणि मित्रांनो 100 रुपये भोजन भत्ता. आणि मित्रांनो साप्ताहिक कवायतीसाठी म्हणजेच मित्रांनो एका हप्त्याचे 90 रुपये कवायत भत्तासुद्धा दिला जातो. तर मित्रांनो शास्ती, यामध्ये मित्रांनो होमगार्ड सदस्यांना दररोज कर्तव्य दिले जात नाही असे सांगण्यात आलेले आहे, परंतु अत्यावश्यक प्रसंगी बंदोबस्त करण्याकरता विनाकारण अनुपस्थित राहणाऱ्या, कर्तव्यामध्ये कसून करणाऱ्या, आदेशांचे पालन न करणाऱ्या होमगार्ड सदस्यावर मुंबई होमगार्ड अधिनियम 1947 कलम 7(1) अन्वये बडतर्फ किंवा रुपये 250 इतका दंड आकारण्यात येतो किंवा मित्रांनो 3 महिन्याची साधी कैदसुद्धा त्यांना देण्यात येते. म्हणजे मित्रांनो त्यांना जे कर्तव्य दिलेले असतात ते कर्तव्य त्यांनी पार पाडले नाही आणि मित्रांनो त्यांना बंदोबस्तसाठी बोलवण्यात आले परंतु आले नाही तर त्यांना हा दंड हा ठोठावण्यात येत असतो. त्यानंतर मित्रांनो होमगार्डची नोंदणी. होमगार्डची नोंदणी करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला कुठलंही शुल्क लागत नसतो आणि तुमच्याकडून जर कोणी शुल्क मागत असेल तर त्याच्याविरुद्ध तुम्ही हे गुन्हा हा करू शकता. त्यानंतर मित्रांनो होमगार्ड सदस्यत्वाचे फायदे, तर कोणकोणते लाभ तुम्हाला मिळणार आहेत ते लाभसुद्धा यांनी दिलेले आहे. जसं की मित्रांनो सैनिकी गणवेश परिधान करण्याचा मान व विनाशुल्क सैनिकी प्रशिक्षण. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला जे सैनिकी कपडे आहेत, होमगार्डची जी वर्दी असते ती वर्दी तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला जे सैनिकी प्रशिक्षण असते ते सुद्धा मोफतमध्ये मिळणार आहे.
त्यानंतर 3 वर्षे सेवापूर्ण होमगार्डांना राज्य पोलीस दल, वन विभाग, अग्निशमन दलामध्ये 5% आरक्षण आहे. म्हणजे मित्रांनो तुमचं जे 3 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 5% आरक्षण हे विविध क्षेत्रामध्ये मिळत असतं. त्यानंतर प्रथमोपचार, अग्निशमन, विमोचन यासारख्या विषयांचे प्रशिक्षण घेण्याची संधीसुद्धा तुम्हाला मिळत असते. गौरवास्पद कामगिरी केल्यास विविध पुरस्कार, पदके मिळवण्याची संधीसुद्धा मिळते. स्वतःचा व्यवसाय, शेती इत्यादी सांभाळत देशसेवा करण्याची संधी मिळते. म्हणजेच मित्रांनो तुमचे जे इतर कामं असतात ते सुद्धा करू शकता तुम्ही आणि तुम्ही नोकरीसुद्धा करू शकता. त्यानंतर मित्रांनो आता होमगार्ड नोंदणीसाठी काय नियम आणि अटी आहेत, तर पहिला पॉईंट आहे मित्रांनो शैक्षणिक अर्हता. तुमची शैक्षणिक अर्हता ही 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता जर तुम्ही बघितली तर खालीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. म्हणजेच मित्रांनो पहिला आहे तुमचं वय. यामध्ये मित्रांनो 20 ते 50 वर्ष होमगार्ड नोंदणीसाठी तुम्हाला लागत असतात. म्हणजे तुमचं 50 किंवा त्याच्या खाली तुमचं वय असेल तर तुम्ही होमगार्डसाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर मित्रांनो उंची जर तुम्ही बघितली तर 162 सेंटीमीटर पुरुषांसाठी आहे आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर आहे. आणि तसंच मित्रांनो छातीसुद्धा यांनी दिलेली आहेत. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आवश्यक कागदपत्रे. मित्रांनो तुम्ही संपूर्णतः फॉर्म भरलेला आहे आणि आता तुम्हाला जे टाईमटेबल आहे मित्रांनो तो टाईमटेबल आलेला आहे आणि आता तुम्हाला तिथे जायचं आहे. तर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घ्यायचे त्याची माहितीसुद्धा यामध्ये दिलेली आहे. तर पहिला आहे मित्रांनो रहिवासी पुरावा. तर मित्रांनो यामध्ये तुम्ही मतदान ओळखपत्र किंवा आधार कार्ड, म्हणजे मित्रांनो एक डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचं आहे ज्या डॉक्युमेंटने तुमची ओळख हे पटणार आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, जे शिक्षण तुम्ही होमगार्डचा फॉर्म भरताना दिलेलं आहे मित्रांनो ते शैक्षणिक अर्हताचे प्रमाणपत्र तुम्हाला तिथे न्यायचे आहे. त्यानंतर जन्मदिनांक पुराव्याकरता SSC board प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला द्यायचा आहे. तांत्रिक अर्हता धारण करीत असल्यास तत्सम प्रमाण, म्हणजेच मित्रांनो तुमचं ITI वगैरे काही झाले असेल ते तुम्ही लावलेलं असेल तर ते तुम्हाला लागणार आहे. नंतर मित्रांनो खाजगी नोकरी करीत असल्यास मालकाचे ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, म्हणजेच मित्रांनो तुम्हाला police verification हे लागणार आहे. तुम्ही जर काढलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या, कारण मित्रांनो त्याशिवाय तुम्हाला तिथे एंट्री नसणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली शारीरिक क्षमता चाचणीसुद्धा यांनी दिलेली आहे. जसं मित्रांनो यामध्ये 2 इव्हेंट हे होत असतात, एक म्हणजे गोळाफेक आणि दुसरं म्हणजे मित्रांनो 1600 मीटर. तर 1600 मीटरचे गुण यांनी दिलेले आहेत, महिलांचे आणि दिलेले आहेत आणि पुरुषांचे सुद्धा दिलेले आहेत. तुम्हाला हा GR पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे, तिथून तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो गोळाफेकचं सुद्धा यांनी दिलेलं आहे. मित्रांनो व्हिडिओबद्दल कुठल्याही प्रकारची शंका जर तुम्हाला असेल तर तुम्ही विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.